सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. आपण सर्वांनी आज आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा या पत्रकार परिषदेला आल्याबद्दल मी आभारी आहे. घटस्थापनेचा पहिला दिवस आहे, त्याची सर्वांना शुभेच्छा. आजची प्रत पत्रकार परिषद खऱ्या अर्थाने घेण्यामागचं कारण यामध्ये आजची पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण म्हणजे एक कार्यकर्ता म्हणून आज मी या ठिकाणी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. आणि पक्षाचा कार्यकर्ता कसा असावा तर तो निडर असावा, पक्षासाठी सुद्धा पक्षासाठी सुद्धा लढणारा असावा आणि पक्षामध्ये सुद्धा कुठल्या चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्या सुद्धा मांडणारा असावा. तर पक्षाच्या बाबतीत माझं काही म चुकीचं मत नाही आहे, पण पक्षातल्या काही व्यक्तींमुळं खऱ्या अर्थाने आज Pune शहरामध्ये आपण कालची जी निरीक्षकांची बैठक होती त्या विषयावरती मी येतो. खरं तर पक्षाची जी लोकशाही आहे ती टिकली पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकशाहीमध्ये निरीक्षक आले होते. निरीक्षकांना त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक त्याच्या ठिकाणी अपेक्षित होती, पण मोजकेच कार्यकर्त्यांना निरोप त्या ठिकाणी पाठवले गेले. आणि महत्त्वाचं म्हणजे सांगायला वाईट वाटतं की खऱ्या अर्थाने अशी गोष्टी या भारतीय जनता पक्षामध्ये तरी अपेक्षित नाही आहे, कारण हा अटलजींचा पक्ष आहे, बापट साहेबांचा पक्ष आहे, अनेक मोठे नेते या पक्षामध्ये होऊन गेले. पण दुर्दैवाने त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांना स्पेसिफिक फोन केले गेले की इच्छुक अस इच्छुक आता मी इच्छुक उमेदवार आहे तर Amol Balwadkar असेल किंवा माझ्यासोबत श्याम देशपांडे आहेत, या दोन लोकांची नावं त्याच्यामध्ये कोणी लिहू नये. प्रथम क्रमांकाचं नाव आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांचं लिहावं आणि बाकीची दोन नावं ही दोन नावं सोडून कुठली नावं लिहा. तर मला असं वाटतं खऱ्या अर्थाने एवढं करण्याची गरज काय आहे? जी लोकशाही पद्धतीने पक्षाची परंपरा आहे, कमीत कमी ती तरी पक्षाने काही नेत्यांनी ती पाळली पाहिजे असं मला वाटतं. आज Pune शहरामध्ये खऱ्या अर्थाने बापट साहेबांची मला प्रकर्षाने आठवण येते की आज ते असते तर अशी परिस्थिती या शहरामध्ये झाली नसती. शेवटी तुम्ही इच्छुक अनेक आहेत, प्रत्येक मतदारसंघामध्ये आहेत. तुम्ही जो काही निर्णय वरिष्ठ नेते घेणार आहेत ते तुम्ही घेसालच, त्याचं काही तेव्हा दुःख मानण्याचं कारण नाही. पण ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेमध्ये सुद्धा जर अशा पद्धती होत असेल तर मला असं वाटतं की निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांचा सुद्धा विश्वास भारतीय जनता पक्षावरचा उडून जाईल. याला कारणीभूत काहीच नेते आहेत. मी संपूर्ण पक्षाच्या बाबतीत या ठिकाणी काही बोलत नाहीये, पण खऱ्या अर्थाने काही नेत्यांमुळे, काही व्यक्तींमुळे पक्षाची प्रतिमा मलिन होती आहे. याबाबत मी निश्चितपणे वरिष्ठांना सुद्धा कळवणार आहे. पण मला असं वाटतंय की माझ्या कोथरूड मतदारसंघामधले नेते एवढे मोठे आहेत की त्यांचे वरिष्ठ नेमके कोण आणि तिथपर्यंत पोहोचण्या एवढा मी मोठा कार्यकर्ता नाही आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने मी प्रेस कॉन्फरन्स घेतली की बाबा कमीत कमी या माध्यमातून तरी हा निरोप त्यांच्यापर्यंत जाईल. कारण या ठिकाणी गेले दोन महिन्यापासून मी इच्छुक कार्यकर्ता म्हणून आहे. मी माझ्या आयुष्यातले ऐन उमेदीचे दहा वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये काम करतोय. आपण सर्व पत्रकार मित्र अनेक वर्षापासून आपण एकमेकाला पाहतोय, प्रामाणिकपणे काम करतोय, प्रत्येक निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग घेतोय, चांगल्या प्रकारचं मतदानाच्या रूपी माझ्या मतदारसंघातून, माझ्या ज्या कार्यक्षेत्रातून कायमच Pune शहरात सर्वात जास्त मतदान त्या ठिकाणी देण्याचा मी प्रत्येक उमेदवाराला प्रयत्न केलेला आहे. आत्ताच्या लोकसभेच्या निवडणूक मुरली अण्णा मोहोळ असतील, त्याच्या मागच्या निवडणुकीला चंद्रकांत दादा असतील, बापट साहेब असतील, तर खऱ्या अर्थाने पण एखादा कार्यकर्ता, एखाद्या नेता जरी इच्छुक असला तरी पण एखादा कार्यकर्ता इच्छुक होऊ शकतो, कारण राजकारण आहे, प्रत्येकाला राजकारणा राजकारणामध्ये जिवंत राहण्याचा अधिकार आहे. मला असं वाटतं की प्रत्येकाच्या इच्छेचा सन्मान वरिष्ठ नेत्यांनी केला पाहिजे. एवढं संकुचित मन दाखवून उपयोग नाही. गेले दोन महिन्यापासून मी पाहतोय की ज्या पक्षासाठी मी दहा वर्ष एवढं काम केलंय आणि त्या पक्षातून मला बहिष्कृतपणाची वागणूक खऱ्या अर्थाने या ठिकाणी मिळत आहे. मी पक्षाच्या बाबतीत पक्षाला दोष देत नाही, पण जो पक्ष या Pune शहरामध्ये ज्यांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जर ते जर लोक असं जर गळचेपी कार्यकर्त्याची करत असेल, तुम्ही मला तिकीट द्या देऊ नका त्याचं दुःख मला नसणार आहे, पण या दोन महिन्यामध्ये मला जी वागणूक मिळालेली आहे त्याबद्दल मी रड रडत नाही, मी लढणारा कार्यकर्ता आहे. पण त्या ठिकाणी माझ्या कार्यक्रमाला तुम्ही स्वतः येत नाही, पण माझ्या कार्यक्रमाला पक्षातल्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी जायचं नाही, प्रत्येकाला फोन करायचे, कोणी सोशल मीडियावरती कमेंट्स पण करायचे नाही, कोणी फेसबुकला पण लाईक करायचं नाही, तर ठीक आहे, पण एवढ्या खालच्या लेवलला जाण्याची वेळ तुमच्यावरती का आली? कदाचित तुमचा स्वतःवरती विश्वास नाही आहे का? आपण एवढे मोठे नेते आहात, पक्षाच्या मुशीमध्ये आपण वाढलेले आहात, आमच्याकडे तुमच्याकडे पाहून आम्ही त्या ठिकाणी एक आदर होता, पण खऱ्या अर्थाने तो आदर पण आज निघून गेलेला आहे. पण खरं इच्छुक होणं एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याने आणि एखाद्या नेत्याच्या मतदारसंघामध्ये ते कदाचित तुम्ही खिलाडवृत्ती दाखवू शकत होता. माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहून माझ्या खांद्यावरती हात ठेवून कदाचित तुम्ही हे विषय अजून चांगल्या प्रकारे हाताळू शकत होता, जेणेकरून आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याची वेळ नसती आली मला. मी दोन महिने कधी काही तक्रार केली नाही, कोणालाच काही तक्रार केली नाही. पण आज ही वेळ खऱ्या अर्थाने मग कार्यकर्ता जर प्रत्येक गोष्ट जर दाबून ठेवला तर मग खऱ्या अर्थाने मग या इथून पुढच्या काळामध्ये कुठला कार्यकर्ता अशी हिंमत करणार नाही. मला काही भविष्याची चिंता नाही आहे, मग मला पक्षातून कारवाई होईल, मग पुढच्या समजा मला तिकीट भेटेल नाही भेटेल, मग कॉर्पोरेशनच्या निवडणुकीत काय होईल, या गोष्टीचा मी विचार करत नाही आहे. पण माझ्या दृष्टीने आज आपला प्रत्येकाचा आत्मसन्मान असतो, एक स्वाभिमान असतो, तो जर खऱ्या अर्थाने जर आपला दुखावला जात असेल तर तो आपण योग्य व्यक्ती पुढे मांडला पाहिजे. तसं मी मागील आठ दहा दिवसापूर्वी आदरणीय देवेंद्रजींना, आदरणीय रावसाहेब दानवेंना, त्या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळेंना मेलद्वारे एक पत्रक सुद्धा पाठवलेलं आहे. त्याची दखल अजून पक्षनेत्यांनी घेतलेली नाही आहे. देवेंद्रजींचा निरोप आला होता की मला भेटा, पण कधी भेटा, कुठे भेटा, त्याबद्दल कुठं काही त्याच्यामध्ये डिटेल्स काही झाली नाही, माझी भेट झाली नाही. पण मला असं वाटतंय की या भारतीय जनता पक्षामध्ये अनेक चांगले नेते आहेत, पक्षावरती माझा विश्वास आहे, पण अशा जर चुकीच्या गोष्टी Pune शहराच्या भारतीय जनता पक्षामध्ये इथून पुढे मागच्या काळामध्ये सुद्धा आदरणीय बापट साहेब जेव्हा निवडणुकीला उभे राहायचे किंवा आमदार होते, मंत्री होते, त्यावेळी त्यांच्या मतदारसंघामध्ये धीरजजी घाटे असतील, रासने असतील, बिडकरजी असतील, सर्वांनी इच्छा व्यक्त केल्या होत्या. इच्छा व्यक्त करणं, पण त्यांना अशी वागणूक नाही मिळेल त्या मागील काळामध्ये. मग माझ्या Amol Balwadkar लाच अशी वागणूक का मिळते? ही अतिशय एक तुम्हाला अहंकार आला आहे का तुमच्यामध्ये भारतीय जनता पक्षाची संस्कृती राहिली नाही आहे. तर खऱ्या अर्थाने आज अशा अनेक गोष्टी इथून मागच्या काळामध्ये घडलेल्या आहेत. प्रत्येक गोष्ट मी या ठिकाणी सांगू शकत नाही, पण प्रकर्षाने एक कार्यकर्ता म्हणून आणि माझ्या भावना पक्षाच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करतो. पक्षाच्या बाबतीत माझी कुठलीही नाराजी नाही आहे, पण पक्षाच्या काही नेत्यांनी जे काही या Pune शहरामध्ये चालवले, चुकीची परंपरा, चुकीची पद्धत, भारतीय जनता पक्षाची लोकशाही त्या ठिकाणी तिची संपवण्याचा प्रयत्न या Pune शहरामध्ये होत आहे, याचा मी जाहीरपणे निषेध करतो. राहिला विषय सर्वेचा, त्या ठिकाणी निरीक्षक आले, सर्वे झाला, ठीक आहे, जे काय अपेक्षित होतं ते त्यांनी केलं, पण खऱ्या अर्थाने त्या निरीक्षकांचा सर्वे हा गोपनीय होता. त्या ठिकाणी तो पक्षश्रेष्ठींकडे जाणे अपेक्षित होते, पण काही माध्यमांना त्या ठिकाणी बातम्या आल्या की आदरणीय चंद्रकांत पाटील यांचे नाव एकतर्फी चालले, Amol Balwadkar किंवा श्याम देशपांडे यांना मोजक्याच लोकांची पसंत. मग तुम्ही मग सर्वे पण लीक करता, मग तुम्हाला नेमकं सांगायचं काय की भारतीय जनता पक्षाचे सर्वच नेते तुमच्या पाठीशी आहे. त्यातून खरा सर्वे हा जनतेचा आहे. मला तर असं वाटतं की निरीक्षकांनी येऊन या कोथरूड मतदारसंघामध्ये मी आवाहन करतो की आपण या जनतेचं मत विचारा, कारण मतदान ते करणार आहेत, निवडून उमेदवार ते देणार आहेत.
भारतीय जनता पक्षाच्या निरीक्षकांनी यावं, कोथरूडच्या मतदारांना विचारावं की बाबा तुमच्या मनातला उमेदवार ठीक आहे, तुम्ही सर्वांना नाही विचारू शकत, पण पन्नास शंभर पाचशे लोकांना तुम्ही विचारू शकता आणि कदाचित तसे सर्वे पक्षाचे होतात पण. पण मग या असल्या प्रक्रियेला अर्थ काय? मग ती प्रक्रिया तरी बंद करून टाका. ही प्रक्रिया नसती केली तरी कदाचित आजचा हा दिवस कालच्या वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आलेल्या बातम्या छापून आल्या नसत्या. त्यामुळं आणि अजून एक गोष्ट, या ठिकाणी मी इच्छुक का झालो तर त्याच्या मागची कारणं आहेत. अनेक लोकसभेला मी त्या ठिकाणी लोकांमध्ये फिरलो, जनतेत राहणारा मी कार्यकर्ता आहे. या ठिकाणी माझ्यासोबत एक टीम आहे आमची की ज्यांनी त्यांच्या माध्यमातून आपण संपूर्ण कोथरूड मतदारसंघामध्ये सर्वे केला, मतदारांना फोन केले. तुम्ही मी या ठिकाणी पेन ड्राईव्ह आणलेला आहे. या पेन ड्राईव्हमध्ये जवळपास पस्तीस हजार कुटुंब प्रमुखांना फोन केले, पस्तीस हजार कुटुंब प्रमुखांना फोन केले. त्या प्रत्येकाचं नाव या मत या पेन ड्राईव्हमध्ये आहे. त्या प्रत्येकाचं मतदार यादीमध्ये कुठल्या क्रमांकाला नाव आहे, त्यांचा क्रमांक नंबर आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांना चार प्रश्न विचारलेत की Amol Balwadkar यांनी केलेल्या कामावरती तुम्ही समाधानी आहात का? Amol Balwadkar यांच्या माध्यमातून तुमचं कुठलं काय काम झालं आहे का? Amol Balwadkar हे आमदार म्हणून अजून चांगलं काम करेल का? आणि Amol बालवडकरांना तुम्ही विधानसभेमध्ये निवडून देणार का? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं हो म्हणून आलेले आहेत. नागरिकांनी अतिशय चांगल्या प्र प्रक्रिया दिलेल्या आहेत. मी या ठिकाणी लॅपटॉप पण आणलेला आहे. या ठिकाणी त्या पस्तीस हजार अजून ते कॉलिंग चालू आहे, तो अजून आकडा खूप वाढणार आहे. पण मी चॅलेंज करतो, हा सर्वे ह्याला म्हणतात जनतेत राहणारा माणूस, याला मी चॅलेंज करतो माझ्या जे कोण निरीक्षक असतात त्यांना, पक्षश्रेष्ठींना, की तुम्ही हा पण सर्वे पहा. आणि हा आत्ता एक मागच्या तीस दिवसातला सर्वे आहे. याच्यामध्ये मी माझ्या पत्रकार बंधूंना सुद्धा विनंती करतो की यात तुम्ही कोणी या, या लॅपटॉपमध्ये जवळपास पस्तीस हजार कॉल आहेत, त्यातलं कुठलं पण तुम्ही बटन प्ले करा, त्या व्यक्तीचं नाव वाचा, त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर वाचा आणि त्या व्यक्तीला आत्ता पण फोन करा. ते माल ते म्हणतील Amol Balwadkar यांना आम्ही मतदान करणार आहे, Amol Balwadkar हे आमदार झाले पाहिजे. ह्याच्यापेक्षा अजून कुठला सर्वे पाहिजे? आणि अशा या एखाद्या माध्यमामध्ये येते की अमुक नेत्याला पसंती, बाकीच्यांना मोजकीच पसंती. ह्या सर्वेला कोण नाही विचारत, या सर्वेला तुम्ही किंमत देत नाही. खरा सर्वे हा जनतेचा आहे. जनतेच्या मनात जो असेल तो येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये दिसेल. पण एक कार्यकर्ता म्हणून आज मी या ठिकाणी माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
त्यांचं नाव नाही घेते तुम्ही.
तुमचा सगळा रोख हा चंद्रकांत दादांवर आहे, पण तुम्ही नाव
मी घेतलं ना, आदरणीय आमदार चंद्रकांतदादा पाटील नाव घेतलं ना,
काही नेते काही नेते असे जे म्हणतात ते कुठले नेते तुम्ही असं स्पष्ट बोला की.
हा त्यांच्या व्यतिरिक्त अजून कोणी आहे का?
त्यांच्या व्यतिरिक्त अजून कोणी नाही आहे, पण त्यांच्या इन्फ्लुएन्समध्ये काम करणारे इतर दुसऱ्या तिसऱ्या फळीतले कार्यकर्ते असतात.
त्यांची नावं असतील ना काही?
मला त्यांचं त्यांना दोष देत नाही मी. शेवटी प्रत्येकावर कुठला दबाव आहे किंवा काय आहे. आता परवाच्या मीटिंगमध्ये सुद्धा अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी भावना व्यक्त केलं माझ्यापाशी की बाबा हे चुकीचं चाललंय, हे आम्हाला पटत नाहीये.
वरिष्ठांनी पण वेळ दिली नाही तुम्ही म्हणता, देवेंद्र फडणवीसांनी भेटीचं ठिकाण सांगितलं नाही, कुठेतरी मग पक्षाची संस्कृती बदलल्यासारखं वाटतं असं पण भावना तुम्ही
पक्षाची संस्कृती बदललेली नाहीये, पण पक्ष शेवटी काय आहे, सर्वच ठिकाणी पक्षाची संस्कृती काही ठिकाणी जर कुठल्या व्यक्तीमुळे बदलत असेल आणि ती जर आपण जर पक्षाला निदर्शनास नाही आणून दिली तर निश्चितपणे बदलेल. तर ही पक्षाची संस्कृती पुण्यामध्ये बदलू नये म्हणून हा माझा आजचा प्रयत्न आहे.
तुम्हाला भेटीला वेळ पण देत नाही ना.
मागच्या वेळेस जसा मेधा कुलकर्णींवर अन्याय झाला तसा यावेळेस तुमच्यावर सुरू आहे का कोथरूड मतदारसंघामध्ये असं?
अन्याय म्हणून अन्याय पक्षाकडून माझ्याकडे होत नाहीये, अन्याय काही व्यक्तीकडनं होत आहे. मेधाताई या इमोशनल होत्या, मी ॲक्शन ओरिएंटेड आहे.
काय मग काय ॲक्शन काय असणार आहे?
पुढे काय आता पुढे
पुढं अजून खूप काय पक्षाचा मला विश्वास आहे की पक्ष मला तिकीट देईल.
कमी
तुम्ही म्हणताय की
नाही
दिवस राहिले आहे.
पस्तीस हजार लोकांना तुम्ही
मिळाली तर काय पुढे काय?
सर्वे केलेला आहे तो तर चंद्रकांत दादांच्या बाजूने आहे पॉझिटिव्ह, तर मग तुम्हाला सर्वे कशावर जो तुमच्या पक्षाच्या निरीक्षकांनी केलेला आहे तो तुमचे वरिष्ठ त्यालाच ग्राह्य धरतील,
कोणता कोणता सर्वे कोणता सर्वे ते मला माहीत नाही आता ते कशाला करायचं ते.
तर मग पुढे काय करणार?
अपक्ष लढण्याची तयारी पण तुम्ही ठेवली आहे का?
का मी जनतेत राहणारा माणूस आहे, पण मला तिकीट मिळणार नाही मी अजून हा पण विचार करत, मला शंभर टक्के तिकीट मिळेल हा माझा विश्वास आहे या ठिकाणी.
पण
नाही
तुम्ही म्हणताय की
बी तयार केला
मिळालं तर बाकीचे पर्याय मोकळे आहेत का?
नाही मिळालं तर पर्याय मोकळे.
हो का, आदरणीय देवेंद्रजींचं वाक्य आहे की माणसानं राजकारणात जिवंत राह राहिलं पाहिजे, तर जिवंत राहण्यासाठी जे काय करता येईल ते मी निश्चितपणे करणार.
Amol Balwadkar शिवसेनेत जाणार अशी चर्चा आहे, ती खरी आहे का काय?
मशाल पेटवायची का ठाकरेंच्या?
मी अजूनही भारतीय जनता पक्षामध्ये आहे आणि मला अजूनही विश्वास आहे की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार मीच असेल कोथरूडमधनं.
नाही, अजूनही तुम्ही म्हणताय तो शब्द म्हणून म्हणले की भविष्यात जाऊ शकता.
मी जे सर्वे केलाय, मी शेवटी आज या ठिकाणी इच्छुक व्यक्त इच्छुक झालोय कारण जनतेचा मला पाठिंबा आहे. मी निश्चित येणाऱ्या पुढे काळामध्ये जो काही निर्णय घ्यायचा तो जनतेला विचारून घेईल. जर जनता माझ्या पाठीशी असेल तर मी निर्णय घेईल.
नाही, ऑप्शन ऑप्शन काय, ऑप्शन समोर काय? तुम्ही दोन गोष्टी सांगितल्या पहिल्या की काही ठराविक व्यक्तीच हे चालवत आहे, तुम्ही तक्रारही केली पण अजून तुम्हाला तसा वेळ दिला नाही. तर जसं तुम्हाला ह्या सर्वेतनं हा काही व्यक्तींनी घडवून आणलेला असं जसं तुम्ही ठाम दुसऱ्याच दिवशी त्याच्या मतावर आला दोन दिवसात, तर हे तुमच्याच विधानांचा अर्थ असा होतोय की आणि तुम्ही ऐकत नाहीत म्हणून आज तुम्ही जाहीररित्या माध्यमांमध्ये आला, जे पक्षशिस्तीच्या विरोधात आहे.
हे पक्ष शिस्तीच्या विरोधात मला तर वाटत नाही आहे, कारण पक्ष शिस्तीच्या कारण एवढे मोठे नेते आहेत की माझा आवाज दाबला जातोय.
आणि
पक्ष नेत्यांपर्यंत, वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचण्यासाठी मी या ठिकाणी आलोय.
तुमचं एक विधान होतं की ते ह्यांच्या विरोधात कुणाकडे जायचा हा प्रश्न आहे म्हणून माध्यमांकडे आलोय म्हणून म्हटलं. तुम्ही एकदम शेवटच्या टोकाला आलेला दिसतो.
नाही नाही, मी अजून शेवटच्या टोकाला आलेलो नाही आहे. मी या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून एक पत्रकार मित्रांच्या माध्यमातून माझ्या भावना जनतेपर्यंत, पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवण्यासाठी आलेलो आहे.
भाजपमध्ये ही पद्धत आहे का?
तुम्हा
भाजपमध्ये मग कालची ती पण पद्धत नाहीये ना, जी पद्धत काल झाली ती पण पद्धत नाहीये. मग पद्धती कार्यकर्त्यांनीच का पाळाव्यात?
तुम्ही कोथरूड मतदारसंघाविषयी आणि एका व्यक्तीविषयी बोललात, या म्हणजे फक्त जो काही हा प्रकार घडला तो तेवढ्याच मतदारसंघाबाबत घडला का इतर सगळे सगळ्या मतदारसंघाबाबत घडला किंवा इतर ठिकाणी पण या प्रक्रियेमध्ये कुठेतरी गलथानपणा झाला किंवा चुकीची प्रक्रिया राबवण्यात आली?
चुकीची प्रक्रिया आली.
मी या ठिकाणी फक्त केवळ कोथरूड मतदारसंघाच्या बाबतीत बोलण्यासाठी आलेलो आहे. इतर ठिकाणची मला खरंच कल्पना नाही आहे.
तुम्ही म्हणताय की तुम्हाला प- म्हणजे पक्षाचं तिकीट कोथरूडमधून यावेळेस मिळेल, तर मग जे आत्ताचे आमदार आहेत, मंत्री चंद्रकांत पाटील हे कोल्हापूरमध्ये येऊन लढणार आहेत का, याबाबत काय आहे का की ते तिकडनंही प्रयत्न करतायत?
हा का, ते आमच्या पक्षाचे मोठे नेते आहेत. पक्ष त्यांना पहिली गोष्ट मला तिकीट मिळणार या बाबतीत मी कार्यकर्ता म्हणून मला विश्वास वाटतोय. त्यांच्या बाबतीत काय निर्णय आहे तो पक्षश्रेष्ठी घेतील, कारण ते मी त्यांच्या बाबतीत बोलण्या एवढा मी मोठा कार्यकर्ता नाही आहे. पक्ष त्या बाबतीत योग्य निर्णय घेईल.
त्यांचे पण आता फ्लेक्स लागायला लागले कार्यतत्पर आमदार म्हणून. तर मग तुम्हाला संधी कशी, कारण की त्यांनी पण तयारी आता सुरू केलेली दिसते या फ्लेक्सवरनं तरी सध्या तसं दिसतंय की ते परत कोथरूडमधूनच लढतील.
हो, त्यांनी त्यांची तयारी चालू केलेली आहेच ना, ते इच्छुक आहेत.
तुम्हाला
मतदारसंघात पुरेसा वेळ दिला जात नाही आमदारांकडनं, अशा एक तक्रारी येत आहेत, त्याबाबत काय तर तुम तुम्हाला काय वाटतं की आमदार
भारतीय जनता पक्षाची संस्कृती आहे, ते माझ्या पक्षाचे नेते आहेत. त्यांनी जे काय काम केलेलं आहे ते जनतेला माहिती आहे, आपल्या पत्र सर्व पत्रकार बंधूंना माहिती आहे. मी या ठिकाणी मी जे काय काम केलंय, मी जनतेपर्यंत कसा पोहोचलोय, कसा हे मी या ठिकाणी मी माझ्या बाबतीत बोलू शकतो.
त्यांच्या काही तक्रारी आलेल्या आहेत का विद्यमान आमदारांच्या संदर्भात? तुम्हाला जे काही पस्तीस हजार कॉल्स आलेले आहेत किंवा तुम्ही केलेले आहेत त्याच्यामध्ये तक्रार आलेली आहे का विद्यमान आमदारांचं वेळ?
नाही, असं काय नाही आहे. मी त्या कॉल्समध्ये Amol Balwadkar, केवळ Amol Balwadkar यांच्याबद्दल विचारलं आहे. Amol Balwadkar यांच्या ऑफिसच्या माध्यमातून, Amol Balwadkar यांच्या टीमच्या माध्यमातून आपली काही कामं झालीत का, आपण आमच्या Amol Balwadkar यांच्या कामावरती समाधानी आहात का, Amol Balwadkar आमदार म्हणून अजून चांगलं काम करतील का, त्यांना तुम्ही विधानसभेला निवडून इलेक्शन उमेदवारी भेटल्यावरती किंवा उभे राहिल्यावरती तुम्ही त्यांना निवडून द्याल का, हेच प्रश्न होते.
तुम्ही म्हणताय की पस्तीस हजार लोकांपर्यंत तुम्ही आतापर्यंत पोहोचलाय, तुम्ही त्यांच्याशी संपर्क केलाय, पेनड्राईव्ह पण दाखवला. जर एवढं मोठं समर्थन तुम्हाला कोथरूड विधानसभा मतदारसंघातून भेटतंय तर मग तुम्ही पुढचा निर्णय का घेत नाही? कारण की स्टँडिंग जे आमदार आहेत चंद्रकांत पाटील त्यांनाच ती जागा जाईल असं कन्फर्मच आहे. किंवा
राजकारणात आहे, राजकारणात काही होऊ शकतं आणि मी आशावादी आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये दहा वर्ष तन मन धन लावून, हे माझं घर आहे, मी एवढं काम केलंय, मी माझा हक्क आहे, तो हक्क शंभर टक्के मला मिळेल.
पर्याय काय असेल?
पण एवढ्या सगळ्यामध्ये एकच प्रश्न येतो की
जर तुम्हाला डावललं गेलं, भाजपने जर तुम्हाला डावललं तर तुमचा पुढचा पर्याय काय असेल?
नाही, तुम्ही म्हटलात आशावादी, राष्ट्रवादीकडे चाललात का तुम्ही?
आणि तुम्ही भाजपला घर म्हणताय, ते घर तर किती घर फोडतायत, त्यामुळे ते
नाही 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 आशावादी म्हणतोय आणि मग राष्ट्रवादीकडे चाललात का तुम्ही? पवार साहेबांची भेट घेणार अशी चर्चा आहे.
मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे, भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मला मिळेल, पण जे काही चुकीच्या गोष्टी पक्षामध्ये काही व्यक्तींमुळे, नेत्यांमुळे या ठिकाणी होत आहे त्याच्या बाबतीतच मी फक्त या ठिकाणी आज आलेलो आहे.
तुम्ही घराला
तुम्ही आता ही तक्रार घेऊन इथे आलात, यापूर्वी पक्षातून कोणाकडे तुम्ही ही तक्रार सांगितली का, लिखित स्वरूपात दिली का?
एक एक
पक्ष शिस्त म्हणून तुम्ही इथं सांगण्याच्या आधी कुठल्या वरिष्ठापर्यंत ही पोहोचवली का लिखित स्वरूपात किंवा
आणि त्याला
या ठिकाणी मी तक्रार माझी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि रावसाहेब दानवे यांच्यापर्यंत सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी पोहोचवलेली आहे.
पण तुम्ही जे कार्यक्रम घेतले त्याला येऊ देत नाही किंवा स्वतः येत नाहीत किंवा दुसऱ्याला पदाधिकाऱ्याला, बाकीचे पदाधिकारी आता शहराध्यक्ष किंवा मंत्री आहेत, खासदार आहेत, ते का नाही आले त्यांना विचारलं का जात तुम्ही?
कसं आहे, मला सर्वांच्या अडचणी माहिती आहेत, त्यामुळं मी कोणाला या बाबतीत जाब विचारण्या एवढा मी मोठा नाही आहे. तर मला एवढं जाणवतं आहे की हक्क असणं वेगळं आणि जाब विचारणं वेगळं,
एक कार्यकर्ता म्हणून तो हक्क असतो ना, तुम्ही केलं ना सर्वांसाठी. जाब मीन्स नाही का, का येऊ शकत नाही
ते मला माहिती आहे ना सगळ्या परिस्थिती, काही गोष्टी जाणवतात आपल्या, त्यामुळे विचारण्याची गरज नाही.
म्हणजे ते पण दबावाखाली आहेत का मंत्री वगैरे जे आहेत, तसं काय आहे का?
नाही, असू शकतील असू शकतील, मला माहित नाही.
आमदार, खासदार, शहराध्यक्ष दबावाखाली आहेत का?
नाही, तुम्ही शांत राहणार का? ज्या पद्धतीने मेधा कुलकर्णींना तिकीट दिले नाही ते शांत राहिले, तसं तुम्हाला भेटले नाही तुम्ही शांत राहणार का?
का खासदारकीची वाट बघणार?
अगर चंद्रकांत पाटीलच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
तुम्ही
कारण लोक तुमच्या कामावर समाधान आहेत, पण तुम्ही चंद्रकांत पाटीलच्या कामावर समाधान आहात का? गेल्या पाच वर्ष सोबत तुम्ही काम करताय एकत्र.
खरं तर याच्या बाबतीत आमच्या भागातल्या सर्व जनतेला माहिती आहे आणि मी माझ्या बाबतीत या ठिकाणी बोलू शकतो, मग माझ्या कामाच्या बाबतीत आणि संबंधित आमदारांच्या बाबतीत जनतेला आपण विचारा, जनता सांगेल आपल्याला.
अहो तुम्ही मतं मागितली ना त्यांच्यासाठी गेल्यावर, जबाब तुम्हाला द्यावा लागेल जनतेला, केली नाही म्हणायला तर लागेल ना.
हो, मागितली ना. आमच्या भारतीय जनता पक्षाच्या शिस्तीतला मी कार्यकर्ता आहे. ठीक आहे,
तुम्ही
किंवा
धन्यवाद.
सत्तावीस सत्तावीस तारखेला तक्रार केली म्हणतात, सत्तावीस तारखेला तक्रार केली म्हणतात, एक तारखेला मतदान झालं, पूर्वीच तक्रार केलेली आहे का ती?
बरं, या ठिकाणी ही पूर्वीची तक्रार आहे मागील दोन महिन्याच्या विषयातली, जे मला कार्यकर्ता म्हणून जी वागणूक मिळते इच्छुक झाल्या म्हणून म्हणून आणि आज अजूनही या ठिकाणी मी एक याच्या बाबतीत कोणाला काय पाहायचं आहे का याच्यामध्ये?
नाही नाही
तुमचा विश्वास आहे म्हणायचा माझ्यावरती, तो पाहू शकता तुम्ही म्हणजे.
तुमच्यावर आहे ना काय तुमच्यावरती तळमळ आहे म्हणून तुम्ही आला
तक्रार दोन महिन्यापूर्वी केली होती का तुम्ही?
हा,
तक्रार
शेवटच्या टप्प्यात जर वेळ आली तुम्ही शांत बसणार की आक्रमक होणार?
त्यावेळेस.
ही जनता जी म्हणाल ते मी करणार.
म्हणजे pen drive bomb Fadnavis.
Pen drive bomb नाही, हा जनतेचा विश्वास आहे माझ्यावरती. हे जे जनता जर मला बोलली तर ते मी करणार. शेवटी जनतेचे प्रश्न, मला आमदार होणं महत्त्वाचं नाही आहे, मला जनतेचे प्रश्न सोडवणं महत्त्वाचं आहे. जनतेला सुद्धा त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जो सोडू शकतो त्यालाच ते प्राधान्य देते.
पक्षांच्या लाडक्या कार्यकर्त्यांचं कोणी ऐकतच नाही म्हणजे.
सोडलेत का मग? तुमच्या कुठल्या चिन्ह दखल घेत नाहीयेत, उत्तर देत नाहीयेत.
हा, येत नाही म्हणजे मग लाडका कार्यकर्ता वाऱ्यावर आहे का?
फडणवीसांचा लाडका कार्यकर्ता वाड्यावर सोडलाय का?
वाऱ्यावर आहे का? कारण लाडकी बहीण गतिमान सरकार म्हणते, पण कार्यकर्ते एवढे गतिमान असून सरकार पक्ष.
काय सगळ्याच कार्यकर्त्यांवरती अन्याय होत नाहीये, सगळ्याच कार्यकर्त्यांवर काही स्पेसिफिक माझ्यासारखे असतात लक्की त्यांच्यावरती होतं.
खडकवासला संघात पण काल आमदारांनी त्याच पद्धतीने केलं, पर्वतीमध्ये तेच
का होतं पण काय कारण?
पर्वतीमध्ये पत्र लिहिलं गेलं.
झालंय काल. आज तुम्ही.
इतर मतदारसंघाचं मला खरंच माहीत नाही काय, मी कोथरूडसाठीच या ठिकाणी बोलतोय. पण अजून एक या ठिकाणी मी सांगतो की येत्या रविवारी मी जन आशीर्वाद मेळावा या ठिकाणी Balewadi मध्ये घेतलेला आहे. यातले जवळपास भरपूर मतदार त्या ठिकाणी येणार आहेत. जवळपास पंचवीस ते तीस हजार मतदार त्या ठिकाणी अपेक्षित आहे Balewadi मध्ये रविवारी सकाळी दहा वाजता. त्याचंही मी तुम्हाला निमंत्रण देतो. आणि मा जे काही माझ्या बाकीच्या भावना आहेत, जे काही मला बोलायचं ते मी निश्चितपणे सहा तारखेला बोलेल. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
त्या- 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 त्या-